जय सद्गुरू मित्रांनो, आपलं Hari om motorsमध्ये पुन्हा एकदा सरचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी मल्टीपर्पज कमर्शियल व्हेकल म्हणजेच युटिलिटी व्हेकल्स बोलेरो कॅम्पर ह्या घेऊन आलेलो आहे. एक नाही, दोन नाही, सात गाड्या घेऊन आलेलो आहे मित्रांनो. व्हिडिओ फार मोठी आहे, तुम्ही स्टे ट्यून राहा व व्हिडिओ व्यवस्थित बघा. त्या पहिले सुरुवातीला आपल्या चॅनलला Hari om motorsला हक्काच्या पेजला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे, विश्वास तुमचा, सेवा आमची. आणि इंस्टाग्रामच्या चॅनलला पण आपल्या फॉलो. जय सद्गुरू मित्रांनो, आपलं Hari om motorsमध्ये पुन्हा एकदा सरचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी मल्टीपर्पज कमर्शियल व्हेकल म्हणजेच युटिलिटी व्हेकल्स बोलेरो कॅम्पर ह्या घेऊन आलेलो आहे. एक नाही, दोन नाही, सात गाड्या घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आज आपल्याला व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांचे फोन येत असतात का कॅम्पर हवी, कॅम्परसाठी बरेच कॉल्स येत असतात, त्यांच्यासाठी आज ही स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. 2013पासून ते 2022पर्यंत आपल्याला मॉडेल भेटणार आहे. प्रत्येक मॉडेल्सवर तुम्हाला लोनसुद्धा उपलब्ध करून देणार आहोत आपण प्रत्येक जिल्ह्यांमध्ये. त्याचनंतरून आपला पत्ता तुम्हाला माहितीच आहे, Hari om motors नावाने आपलं दालन आहे. छत्रपती संभाजीनगर हायवेवर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये छत्रपती संभाजीनगर हायवेवर इंदू लॉन्सच्या बाजूला आपलं Hari om motors नावाने दालन आहे. आज आपण पाहिजे तेवढे शॉर्ट्स कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ फार मोठी आहे, तुम्ही स्टे ट्यून राहा व व्हिडिओ व्यवस्थित बघा. त्या पहिले सुरुवातीला आपल्या चॅनलला Hari om motorsला हक्काच्या पेजला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे, विश्वास तुमचा, सेवा आमची. आणि इंस्टाग्रामच्या चॅनलला पण आपल्या फॉलो करा. मित्रांनो, सर्वात पहिले आपण आता गाडी घेणार आहोत ती महिंद्राची इम्पेरिओ डबल कॅबिन. सारखाच कलर घातलेला आहे जवळजवळ आम्ही आज. महिंद्राची इम्पेरिओ डबल कॅबिन 2016चं व्हर्जन आहे. गाडी सिंगल ओनर आहे. 45,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी आहे. गाडीला AC, power steering, power window, central locking, reverse camera, चारी टायर गाडीचे बटन, मागे पॅक डब्याचं शेल्डसुद्धा आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून कवर काय करून ठेवलं तर लॉक केलं वगैरे एकदम कामाची वस्तू आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये आहे. चारी टायर गाडीचे बटन, गाडीचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे. गाडीला तुम्ही आतमधून देखील बघू शकता.
एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. हिला फ्युएल स्मार्ट इंजिन येतं मित्रांनो. दोन मोड येतात, इको आणि पॉवर मोड. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी. त्यानंतरून आपण जाणार आहोत बोलेरो कॅम्परकडे. बोलेरो कॅम्पर मित्रांनो, 2013चं मॉडेल आहे, 2013चं व्हर्जन. ही गाडी सेकंड ओनर आहे. ठाणा MH 04 पासिंगमध्ये आहे, पण नाशिक RTO register झालेली गाडी. 2013ची ACवाली गाडी आहे, पॉवर स्टिअरिंगवाली गाडी, लाईफस्टाईल मॉडेल. गाडीवर लोनसुद्धा देखील उपलब्ध होणार. गाडीच्या किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा. खाली दिलेले दोघं नंबर आहे, त्या दोघं नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात व ॲड्रेसवर येऊन डायरेक्ट गाडीला, म्हणजे आपल्या Hari om motors येऊन व्हिजिट देऊ शकतात. मित्रांनो, ही 2022च्या डिसेंबर महिन्यातली कॅम्पर आहे, लाईफस्टाईल ZX model गोल्डमधलं. हिच्या सीटांच्या कॅरीबॅगासुद्धा अजूनपर्यंत निघालेल्या नाही आहे. आपण सर्व मॉडेलचे फोटो देखील इंस्टाग्राम चॅनलवर पोस्ट करणार आहोत, ते तुम्ही चेक करा. गाडी 2022च्या डिसेंबर महिन्यातली आहे. सिंगल ओनर गाडी. गाडीच्या झिरो डेप इन्शुरन्स चालू आहे. गाडीची डबल चावी, power window, power steering, remote control सगळं तुम्हाला गाडीला भेटणार. एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे, 22च्या डिसेंबर महिन्यातली. हिच्यासाठी तुम्ही संपर्क साधा, ऑफर तुम्हाला कॉलवर दिलं जातील. त्यानंतरून 2021चं मॉडेल घेऊन आलेलो आहे मित्रांनो. 2021ची व्हाईट रंगामध्ये गाडी आहे. गाडी पाट्यावाली आहे. व्हाईट कलरच्या गाडीला पुढं पण पाट्या येतात, मागं पण पाट्या येतात. हिचे चारही टायर बटन, गाडी कडक कंडिशनमध्ये, सिंगल ओनर गाडी, सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार, इन्शुरन्स पासिंग. त्यानंतरून व्हाईट गाड्यांना बऱ्याचशा बाहेरून जास्त रिक्वायरी येतात, राजस्थान, गुजरात, हैदराबाद, इकडून तिकडून. स्टेट NOC सुद्धा आपण काढून देऊ. राजस्थान, हैदराबाद सर्व स्टेटची NOC, सर्व जिल्ह्यांची आपण काढून देऊ. गाडीच्या किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा. याच्यावर देखील लोन सुविधा चांगल्यात चांगली उपलब्ध. त्यानंतरून घेऊन आलेलो आहे, 2015ची गाडी आहे मित्रांनो ही बोलेरो कॅम्पर. ही गाडी फक्त मित्रांनो 24,000 किलोमीटर चाललेली आहे. 2015चं मॉडेल, 24,000 किलोमीटर चाललेली, कंपनीच्या टायरांवरच अजून गाडी आहे. एकदम काही वापरच झाला नाही गाडीचा. एकदम साधी गाडी आहे आणि मेन म्हणजे पंपावाली गाडी भेटणार. AC, power steering, पंपावाली गाडी, DI टर्बोमध्ये गाडी भेटणार आहे. 2015चं व्हर्जन, सिंगल ओनर गाडी, गाडीचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार. लोन जवळजवळ 80 ते 85, 90% लोन तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल कॅम्परवर. या गाडीसाठी पण तुम्ही किमतीसाठी संपर्क साधा व एकदा नक्की येऊन Hari om मोटर्सला व्हिजिट द्या. किमतीसाठी तुम्हाला संपर्क का साधायचा आहे? कारण की एक ऋणानुबंध वाढतात व एकदा जवळ Hari om मोटर्सला येऊन नक्की एकदा व्हिजिट द्या. म्हणजे आपलं फक्त एक यूट्यूब पूर्णच बोलणं नाही राहिलं पाहिजे, एकदा तुम्ही आले पण पाहिजे, एकदा आपली भेट झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी काही ना काहीतरी मार्ग नक्की काढू. त्यानंतरून बोलेरो कॅम्परच नाशिक नंबर, जो आपला लोकल नंबर आहे MH 15, सर्व सर्व नंबर्समध्ये आपल्याकडे गाड्या अवेलेबल भेटणार आहे. यावेळेस MH 15मध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. 2019चं मॉडेल, सिंगल ओनर, गाडीचे डॉक्युमेंट्स क्लिअर, गाडी किलोमीटर पण कमी चाललेली आहे. लाईफस्टाईल ZX मॉडेलच आहे. AC, power steering, power window, central locking त्यामध्ये गाडी भेटणार आहे. गाडीच्या किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा. 19चं मॉडेल, फर्स्ट ओनर, लोन याच्यावरती किंमत नाही सांगत पण लोन सांगतो. या गाडीवर लोन तुम्हाला 6-6.5 लाख रुपये उपलब्ध करून भेटणार आहे. त्याच्यानुसार तुम्ही किंमत एक अपेक्षा करून घ्या का कुठपर्यंत गाडी होणार. जवळजवळ 80 ते 90% आपण लोन करून देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, महिंद्राची इम्पेरिओ डबल कॅबिन. बऱ्याच लोकांचं बजेट आहे, कॅम्परमध्ये बसत नाहीत, पण त्यांना डबल कॅबिन मल्टीपर्पज व्हेकल घ्यायची असती.
ही गाडी कॅम्परपेक्षा जास्त आरामदायी आहे व बजेटमध्ये पण गाडी भेटून जाते. कॅम्परपेक्षा लईत कमीत कमी तुम्हाला सांगतो 1.5-2 लाखाच्या फरकामध्ये ही गाडी भेटून जाते. म्हणजे कॅम्परची किंमत समजा जर का 5 लाख रुपये असेल तर या गाडीची किंमत 3-3.5 लाख रुपये अशी ऑफर राहते. म्हणजे असं डेव्हिएशन भरपूर भेटून जातं. 2016चं व्हर्जन आहे. ही पण गाडी सिंगल ओनर. ही गाडी चाललेली आहे, कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टला चाललेली गाडी होती. ही गाडी 2016ची आहे, सिंगल ओनरच आहे. गाडीवर लोन आपण प्रयत्न करू बसून देण्याचं. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये NOC काढून देण्याचा पण प्रयत्न करू, स्टेटची NOC काढून देण्याचा पण प्रयत्न करू. चांगली गाडी आहे. हिच्या किमतीसाठी पण तुम्ही संपर्क साधा. Hari om मोटर्सला येऊन नक्की एकदा भेट द्या, कारण की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे मित्रांनो या 1-2 वर्षांमध्ये, त्याच्यासाठी आम्ही खरंच तुमचे खूप ऋणी आहोत. म्हणजे असंच प्रेम तुम्ही आमच्यावर कायम करत राहा व अशाच नवीन नवीन व्हिडिओला आम्ही तुमच्यासमोर, आम्हाला तुमच्याकडून खरोखर खूप प्रोत्साहन भेटतं आहे. म्हणजे जे कॉल्स येतात, जे व्हिडिओ येतात, जे आपलेपणा Hari om मोटर्सबद्दल तुम्हाला वाटतो आहे, ते आम्हाला खूप आनंददायी आहे. तुम्ही नक्की येऊन एकदा Hari om मोटर्सला भेट द्या. आम्ही तुमच्यासाठी वाटेल तो मार्ग काढून देऊ, वाटेल ती सेवा आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ. तुम्ही एकदा Hari om मोटर्सला भेट द्या, फक्त माझं एवढंच सांगणं राहील. मी दोन नाही, तीन नाही, चार वेळेस हा शब्द बोललेला आहे, तर तुम्ही एकदा येऊन Hari om मोटर्सला भेट द्या. का द्या? कारण की जेव्हा आपण समोरासमोर येणार, समोरासमोर बसणार, तो विषयच वेगळा राहणार. एकदा नक्की या व भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम चॅनलला आपल्या फॉलो करा. धन्यवाद.